हाय मित्रांनो, मी आलो आमच्या गावाकडे बीड. आता तुम्हाला बीडचा मी असा पॉईंट दाखवतो की ते तुम्ही बघून म्हणलं पाहिजे कुठे हे पॉईंट, आणि तिकडे आम्हाला पण एकदा जायचंय. आता तुम्हाला मी त्या पॉईंटला घेऊन जातो. ते पॉईंट कसा वाटतो ते तुम्ही सांगा. आता आम्ही तिकडेच निघतोय. धुळे ते सोलापूर नॅशनल हायवे रस्ता बघा कसा आहे ते. हे बघा, ते रॉंग साईड नेऊन आम्हालाच लाईट देतोय. आता इथलं वातावरण बघा. आता मी ज्या पॉईंटला जाणार आहे ते पॉईंटचं नाव तुम्हाला आधी सांगत नाही, त्या जवळ गेला दाखवतोय. सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तुम्हीच ओळखा कुठलं ठिकाण असेल ते. ठिकाण बघून तुम्ही म्हणलं पाहिजे असं ठिकाण आम्ही बघितलंच नाही, आणि बघितलं असलं तरी तुम्हाला आवडणार. नंबर 1 ठिकाण आहे. वातावरण कसं झालं बघा, एकदम ढगाळ वातावरण, एक्सप्रेस हायवे, त्यात आमची गाडी सुसाट निघालो होतो आम्ही. हे बघ मसाड घेऊन चालले बघा गाडी. मित्रांनो हे बघा समोरचे बोर्ड दिसतोय, हे बघा ॲरो दाखवला इकडे. ते ठिकाणचं नाव वाचा, तुम्हाला दिसत असेल तर वाचा, नाही तर मी सांगणार नाही. जुना रस्ता काय खालून जायचा. हे बघा हे आम्ही जाणार ज्या ठिकाणावर त्या ठिकाणाचे हे बघा असणारं देवस्थान, जिथे फिरण्यासाठी खूप काही आहे. चला आपण त्यांच्या एरियाच्या आत एंट्री केलेली आहे. कसं वातावरण समोर बघा, जंगल झाडी सगळी, कोकण पट्ट्यात आल्यासारखं फील व्हायला. तिकडे कोणाला लग्न आले येत असेल तर लग्न बी येऊ शकता, लग्न लावायला. लग्नाचे पॉईंट आहे तिकडे, स्वस्तात लग्न होते, खायला भारी असते, आंबाड्याची भाजी देते. गाडी आपली घ्यायची का शेवट टोकात कशी जत्रा आहे.
अरे वा, जत्रा
जत्रा आवरली का इकडची?
वर तिकडं पलीकडला वडे.
मित्रांनो आम्ही फायनली इथे पोहोचलेलो आहेत. बाबा काय चाललंय?
काय नाही.
जत्रा आज इथली दरवर्षी असते ना?
हां. हां, दररोज.
एक महिनाभर,
सव्वा महिना.
सव्वा महिना कंटिन्यू जत्रा असते.
कंटिन्यू.
हे बघा कंटिन्यू सव्वा महिना जत्रा असते इथे. हे बघा बाबा तुम्ही इथलेच ना?
नाही, आपण लोहा तालुका.
लोहा तालुका. तुम्ही पण जत्राला आलात?
जिल्हा नांदेड. हो.
होय, नांदेडहून आलात?
हां.
नांदेडहून आलात. नांदेड इथून 300 किलोमीटर अंतर आहे. तिथून बाबा देवासाठी जत्रेसाठी आलेत.
हो.
म्हणजे हे देवस्थान सालातून 2 वेळा येतात.
दोन वेळेस येतो सालातून. हां.
वर्षातून 2 वेळा बाबा इथे जत्रेला येतात.
हां हां.
नांदेडवरून 300 किलोमीटर अंतर आहे दोघांमध्ये. चांगली गोष्ट आहे बाबा.
बरं.
एकटेच आलात की कोण आलं?
नाही, सोबत जोडी आहे ना.
होय ना, जोडीने आलात ना?
हां, जोडीने.
बरं झालं, शेवटपर्यंत असं साथ द्यायची एकमेकांना.
हां हां. आता परमेश्वराकडे तुमच्या पायाचा आशीर्वाद.
जोडी, हा जोडीनेच फिरलं पाहिजे.
हां, ते आयुष्य वाढीनं परमेश्वराचं. बरं आहे ना.
होय होय.
मी लिकारी नाही माणूस, अडाणी आहे, अंगठा बाजार.
चालेल चालेल. नाही नाही, तुमचीच गरज आहे आता या देशाला.
असं
जे शिकले त्यांनी काय वाट लावली देशाची.
असं.
आता दाखव, आता आपण बाबांशी गप्पा मारल्यात. आता पुढे जत्रा काय असते, कशी असते ते आपण जाऊन बघूया. मी पण बऱ्याच वर्षानंतर इकडे आलोय. चला जाऊया. हे बघा, त्या दिवशी इकडे मंदिर आहे. तेव्हा ते दिसतोय मंदिरचा कळस वर तिकडे. हे बघा, हे दुकानं बघा किती कंटिन्यू सव्वा महिना जत्रा असते इथे. कंटिन्यू अशी दुकानं आहेत. एवढीच गर्दी राहणार कंटिन्यू सव्वा महिना.
नाही तर गर्दीला लांब.
हे बघा, ते मंदिराचा आतला भाग आहे. मन्मथ स्वामी सजीवन समाधी. हे एवढं फेमस देवस्थान आहे. हे डोंगराच्या एका कपारात असलेलं देवस्थान आहे. आता पुढे तुम्हाला महत्वाची जागा दाखवतो, जेणेकरून ते यायलाच पाहिजे. हे बघा, ते समोर धबधबा आहे बघा, मोठा धबधबा आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, पहिलवान आले समोर दोन. तरी पण इकडे माकडं नाही. हे बघा पाणी. हा बघा धबधबा. आता पाऊस नाही पडला म्हणून जोराचा धबधबा नाही. नाही तिकडे आत एंट्री द्यायला बंदी असती. एवढं पाणी असतं इकडे सगळीकडे. हे बघा, हा बघा दोन धबधबे आहेत. आत कंपाऊंड वॉल केली. आतमध्ये जरा जास्त खोल पाणी असते, पाण्याचा फोर्स वाढला की आत जायला बंदी असते. हे बघा, वर पण जाऊन बसलेत काय कार्यकर्ते. असं कर, असं कर. हे बघा, तुला असं मगाची बोट आता डबल दाखव.
मित्रांनो, आमचं दर्शन एवढं सुंदर झालेलं आहे, प्लस आम्हाला पॉईंट पण समजला की आता महिनाभर जत्रा असते ते बघून समजलं. तर आम्ही दर्शन घेतलं, आता आम्ही निघालो आमच्या घराकडे परत. तिथे गेल्यावर समजलं की आमचे फॉलोअर इकडे पण आहेत. नवीन आमचे जुने जे आमचे व्हिडिओ बघतात ते फॉलोअर्स आम्हाला तिथे भेटले. त्यांनी मग आमचे व्हिडिओ बघितले, आम्हाला एक गळाभेट झाली आमची. हे घेऊन मी काय करू? कसे तो कंदमुळं? घ्या. 20 रुपये. ए, खायचे का तुम्हाला? तुम्हाला खायचं काय? खायचं का? ठीक आहे, ठीक आहे.
रामकंदवले जंगलातला आपलवले रामकंदे.
मित्रांनो, आता मी ते कंदमूळ घेतलं 20 रुपयात, तुम्ही बघताला व्हिडिओमध्ये. एवढं घाण लागलं ते जिभेला अजून चरचर करतंय. मी नंतर बघितलं, ऐकलं पण हे कंदमूळच्या नावाने फसवेगिरी, कॅक्टर चारतात माणसाला, कॅक्टरचा गड्डा काढतात जमिनीतून बाहेर आणि ते पाण्यात पाक बीक ठेवून देतात खायला. लय घाण लागलं आम्हाला ते. हे काय आवडलं ना देवळातला. दरी दाखवतो. खाली मास बरोबर आहे का? खाली काय करायला ते मासे धरतात का? हे बघा टकमक टोक, कपिलधारचा टकमक टोक.